Hello hello hello, welcome to my YouTube channel Bindu's Queendom. तर आत्ताच मी कॉलेजवरून आली आहे, जस्ट पोहोचली आहे, अजून खाल्लं पिल्लं पण नाही आहे. आणि बघा काय होतंय, बारीक बारीक पाऊस पडायला लागलाय. बघा दिसतोय काय,
नाही.
पण पडताना दिसत नसेल, बट पडतोय. <laughs> मे बी पाऊस तर काय आता दिसत नाही आहे, चार थेंब पडले आणि आता कुठेतरी गायब झाला. बट <laughs> कदाचित थोड्या वेळाने जोरात पडायला लागला तर दाखवेन की आमच्या इकडचा पहिला पाऊस कसा असतो. <laughs> आणि मेन म्हणजे थोडंसं वादळ पण चालू झालं आहे, बहुतेक कुठेतरी साईडच्या आजूबाजूच्या गावांमध्ये तर पडला असेल असं वाटतंय मला पाऊस. बट पाऊस हा वाला कुठचा आहे काय माहिती, वादळावाला आहे की कसा आहे, कारण का खूप लवकर आला आहे. आता तर एप्रिलचा अजून मध्यच चालला आहे आणि पाऊस आला.
ये बाबूराव का स्टाईल है.
वियर्ड एन्व्हायरमेंट, आपणच जबाबदार आहोत म्हणा त्याला.
A few moments later.
पण अगं आज मी लवकर आले, <laughs> आता सव्वा एक वाजला. ए मम्मी कॉपीराईट येईल आता. बघा थोडंसं वादळ वाढलंय, हे बघा नारळ हलतीये, मागचं झाड हलतंय आणि इथे म्हातारी आलेली आहे उडत उडत. हे बघा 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 <laughs> दिसतंय तुम्हाला? मला लहानपण आठवलं माझं, आम्ही पकडायचो म्हाताऱ्या, <laughs> मजा यायची बघ. पण आणि वादळ इतकं चाप्टर आहे, मी मोबाईल काढल्यानंतर थांबलो. <laughs>
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
शॉर्ट द्यायचा मूड नाही बहुतेक त्याला. एक गोष्ट मात्र आहे, कोकणात पाऊस जर खूप लवकर सुरू झाला तर सगळ्यांना एकाच गोष्टीचं टेन्शन असतं, ते म्हणजे यावर्षीचे आंबे. आणि मला सुद्धा तसंच वाटतंय. आता बघा, आता किती बघा जोरात झाड हलतंय ते. आणि मगाशी मी एवढा शॉर्ट देत होते तर नव्हतं हलत, आता परत थांबलं. नालायक आहे, खरंच नालायक आहे वादळ. हा पण वारा मस्त येतोय. इतके दिवस एवढं तापलं होतं, एवढं तापलं होतं. पुण्यात पाऊस पडला पण सगळीकडेच गरमी व्हायला लागली होती.
आणि दुबईला पूर आला आहे. माझ्या दोन मैत्रिणी राहतात आणि माझ्या एक मैत्रीण राहते, एक मैत्रीण दुसरीकडे राहते. मला वाटलं ती पण दुबईलाच राहते, म्हणून तिला पण मेसेज करून विचारलं की कशी आहेस म्हणून. ती म्हणाली नाही मी नाही, मा आमच्या इकडे काही नाही. बट एका मैत्रिणीला मग मेसेज करून लगेच विचारलं मी की कशी आहे, तर ती म्हणाली की त्यांच्या तिकडे थोडं पाणी भरलं होतं बट आता नाही आहे. सो ऑल आर सेफ, म्हणजे मा आमच्या इकडचे सगळे सेफ आहेत. <laughs>
काय पडतंय बाबू वरून? पाऊस. आम्ही पाऊस बघतोय है ना बाबू? पाऊस बघतोय आम्ही. आता निघाला निघाला पावसात खेळायला. ए भिजणार तू, ये इकडे आतमध्ये, आत ये.
नाही ग, शिशूला झाली आम्हाला.
<laughs> काय पडतंय बाबू वरून? वरून काय पडत? पावसात भिजायचंय, पावसात भिजायचंय. गुंद्या, आम्ही पहिल्या पावसात भिजतोय हो ना बाबू?
पहिल्या पावसात भिजायची मजाच निराळी. पण मी जास्त भिजणार नाही आहे because मला आजारी नाही पडायचं आहे. बट माझं एक मिंटू हरवलं आहे.
मिंटू भिजायचं नाही तुला? भिजून झालं, बस झालं भिजून, भिजून बस झालं, भिजून बस झालं.
गजब बेइज्जती है।
जास्त तर भिजू शकत नाही because mobile खराब होईल, बट तीन चार थेंब तरी घेऊ शकते. <laughs> मला आवडतं भिजायला, but health is also important. <laughs> पाऊस बघा हा, कोण बघतंय ते वरून खिडकीतून बघतोय. <laughs> जाम मस्तीखोर आहे, खूप मस्तीखोर आहे, सगळ्यात मस्तीखोर आहे. एक मज्जा सांगायची तुम्हाला, ती म्हणजे मगाशी पाऊस पडत होता, दाखवलं मी तुम्हाला, चार थेंब मोजून पडला असेल आणि आता गायब झाला. आता पुन्हा खूप जास्त ऊन आले, लाईट पण गेला होता, गडगडत वगैरे होतं, वाटलं होतं आता मस्त मुसळधार पाऊस वगैरे पडेल, पण कसलं काही काही नाही. खरंच वेडा झालाय पाऊस, वेडं झालंय वातावरण, काही कळतच नाही आहे काय चाललंय ते आज.
चीटिंग करता है तू.
चीटिंग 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 करता है तू.
So it's another day, another morning. <laughs> आणि आता सकाळचे साडेनऊ वाजत आले आहेत. साडेनऊ ना, साडेनऊ की साडेआठ वाजले, साडेनऊ साडेनऊ वाजत आले आहेत. आणि माझी बॅटरी आता थोडीशी डाऊन झाली आहे. सकाळी मस्तपैकी बॅटरी होती, बट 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 आता एक नवीन ट्रेंड आला आहे. ट्रेंड म्हणजे गाणं खूप फेमस झालं आहे जॅकलिन फर्नांडिसचं, आणि त्याच्यातली कोरिओग्राफी मला जाम आवडली आणि तिची प्रॅक्टिस करत होते. <laughs> त्याच्यामुळे आता पाय जाम दुखायला लागले, पाय कंबर सॉलिड दुखायला लागले. प्रॅक्टिस करून करून हालत टाईट झाली आहे. <laughs> पण मी करणार. त्याच्यामध्ये मला ऑलमोस्ट सगळ्या ऑलमोस्ट सगळ्या स्टेप जमल्यात एक्सेप्ट वन. ती म्हणजे ते एक आहे स्टेप अशी अशी काहीतरी मानेचं करते, ते मला काही जमत नाही, माझं फार विचित्र दिसते. <laughs> बट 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 जर तुम्ही तुम्हाला पण बघायचं असेल, मी आता ऑब्व्हियसली का थोडी प्रॅक्टिस चांगली झाली, चांगलं बसलं की नक्कीच रील बनवणार आहे आणि शॉर्ट व्हिडिओ बनवून झाला की तो मी Instagramवरती टाकणार आहे. सो जर तुम्ही Instagramवरती मला फॉलो केलेलं नसेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही मला Instagramवरती पण फॉलो करू शकता. आता I hope की लवकरात लवकर Instagramवरती वन थाउजंड होतील. मध्ये तर माझे Instagramचे फॉलोअर्स अजिबातच वाढत नव्हते, पण आता थोडे थोडे वाढत आहेत, त्याच्यामुळे नक्कीच बघा. आणि मी तिथे तिथे रॅ रँडमली पण खूप साऱ्या गोष्टी टाकत असते. <laughs>
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
मोबाईल अजून चार्ज नाही आहे म्हणून चार्जिंगला लावला आहे. बट आता बाजारात चालले होते आणि आज मी एक वेगळा लुक केला आहे म्हणून म्हटलं चला व्हिडिओ पण करून टाकूया, तुम्हाला दाखवते. सो हे बघा, दिसते का पूर्ण? हे बघा, ही एक स्ट्रेट पॅन्ट, ओके, त्याच्यावरती स्पॅगेटी मरून कलरमध्ये अँड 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 भाई का शर्ट. हु हु हु. इकडच्या आरशात बघूया नीट दिसतंय का, थोडंसं लांब जाता आलं तर बरं होईल. ओके बघा अशा पद्धतीने टंग टंग. <laughs> सो असा पूर्ण लुक केला आहे आणि म्हटलं चला आपण व्हिडिओ पण बनवून टाकूया. बरेच दिवस ॲक्च्युली vlog केला नाही आहे, सो जास्त एक्सायटेड पण आहे मी vlog करते म्हणून. तुम्हाला सांगितलं मगाशी डान्स करून तर खूप दमली आहे मी, बट तरीसुद्धा एक इमर्जन्सीचं काम आलेलं आहे म्हणून बाजारात चालली आहे. आणि व्हिडिओ पण बनवते. बट भा भावाचं शर्ट खूप जुनं, खूप फेंट झालेलं, पण डेनाईमचं आहे म्हणून जुनं पण चालतं. <laughs> आणि मला त्याचे शर्ट घालायला जाम आवडतं मेन म्हणजे, म्हणून घातलेला हा शर्ट कसा वाटतोय माझ्यावरती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
Two thousand years later.
मजाच मजा हो ना. तरी पण आता सांगायला तर हो, मजा झाली आहे म्हटल्यानंतर. आमच्याकडे थोडंसं सिलेंडरचा एक इश्यू झालेला, तर मम्मी घाईघाईमध्ये, आम्ही एकतर एकतर सिलेंडर खूपच लवकर संपला, एक चार पाच दिवसातच संपला म्हटल्यानंतर आम्ही सगळे ऑलरेडी पॅनिक झालेलो. आणि सिलेंडरचा रेग्युलेटर नीट नव्हता लावला न्यू सिलेंडर लावल्यानंतर, म्हणून तो थोडासा लीक होत होता. झालं, आम्हाला लगेच पाठवलं, मी आपली गेले बाजारात जरा तुम्हाला तर दाखवलं लुक काय करून गेले होते तो, <laughs> अभयचा शर्ट घालून गेले होते. तर हे सगळं झालं, आले दमून बिमून, खूप जास्त दमले, खूप म्हणजे खूप दमले. तुम्हाला सांगितलं होतं बघा ते हॉटेल नचिकेत, Previous Video मध्ये सांगितलं आहे. तर त्या हॉटेलमधून खाणं वगैरे घेऊन आले, म्हटलं आता काय दुरुस्त होईल तेव्हा होईल म्हणून. आणि घरी आले तर <laughs> ते दुरुस्त करणारे आले आणि नंतर कळलं की काहीच इश्यू नाही आहे, <laughs> सगळा पोपट झाला. पण ठीक आहे, म्हणजे जरी ते काम झालं नसलं तरी दुसरं एक काम झालं. दाखवते काय काम झालं ते. का हे बघा, हा होल्डर आहे ना, त्याचा जो ॲडॅप्टर आहे तो जुनावालाच होता, सो होल्डर लागत नव्हता, म्हणून मग फायनली जे आले होते त्यांना हे सुद्धा काम येत होतं म्हणून बरं झालं, हे काम तरी झालं. <laughs> ठरवलं होतं एक आणि झालं दुसरंच, असं झालं ते. बट ठीक आहे. ओव्हरऑल सांगायचं काय तर हे नाही तर ते, पण एक तरी काम झालं.